भाऊ, मला सांगा, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी व संपूर्ण जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांच्या खात्यात काही पैसे आले का? काय भूमिका आहे वंचितची?
हे निकम्मा सरकार आहे, यांनी एक रुपया सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर दिला नाही. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या स्टाईलमध्ये येणाऱ्या दोन दिवसामध्ये उद्या आम्ही जिल्हाधिकाऱ्याला अल्टिमेटम देणार आहे आणि आम्ही दोन दिवसामध्ये वेगळा आगळ्या वेगळं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे. मग त्यामध्ये आमच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा जरी दाखल झाला तरी आम्ही तयारी आहे, कारण आम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी उतरत आहे. आता आम्ही उद्या जिल्हाधिकारी मॅडमला डेलिगेशन देणार आहे. दोन दिवसामध्ये आम्ही आक्रोशित भूमिका घेऊन त्या ठिकाणी मोठं आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे.
काय एवढा रोष तुम्ही प्रशासनाच्या विरोधात?
कारण की कारण की शेतकऱ्याच्या खात्यावर अद्यापही एक रुपया सुद्धा या शासनाने जमा केला नाही. यांनी जर आम्हाला दोन दिवसामध्ये या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकले तर ठीक आहे दुष्काळीचे, नाही तर अन्यथा आम्ही अतिवृष्टी पाऊस झाल्यानंतर सुद्धा यांना पैसे टाकले त्याच्या त्याच्या रोषाने सगळे शेतकरी घेऊन आम्ही रस्त्यावर उतरणार आहे आणि मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी, युवा जिल्हाध्यक्ष, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.